लहुजी शक्ती सेनेची राज्यस्तरीय बैठक नाशिक येथे संपन्न. नाशिक येथील नभांगण लॉन्समध्ये लहुजी शक्ती सेनेची राज्यस्तरीय कार्यकारिणीची बैठक संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सर्वप्रथम महामानवांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी लहुजी शक्ती सेनेचे प्रमुख मार्गदर्शक कैलासदादा खंदारे व आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणास मान्यता दिल्याबद्दल अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. सुप्रीम कोर्टाचे ॲडव्होकेट गवई साहेब यांचा अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. आगामी काळाच्या पार्श्वभूमीवर या वर्गीकरणासाठी लहुजी शक्ती सेना पूर्ण ताकदीने महाराष्ट्रभर पाठपुरावा करणार असून या वर्गीकरणास विरोध करणाऱ्यांची जागा दाखवण्यात येईल, असाही ठराव करण्यात आला. अनुसूचित जातीची जातीनिहाय जनगणना होणे बंधनकारक आहे आणि ती लवकरात लवकर सुरू करावे. या मागणीसाठी लहुजी शक्ती सेनेचे शिष्टमंडळ राज्य सरकारच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेट देणार आहे. लहुजी शक्ती सेनेची गावं तिथे शाखा, तालुका, जिल्हास्तरावर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचे स्वागतासाठी विविध उपक्रम राबविण्यात यावे. यावेळी बाळू आठवले यांची प्रदेश सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी लहुजी शक्ती सेनेचे आजी माजी पदाधिकारी आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन जितेंद्र सोनवणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन दिनेश खरात यांनी मानले. महाराष्ट्राच्या जिल्ह्यातून लहुजी सेनेचे प्रदेश कार्यकारिणीचे पदाधिकारी व सदस्य, जिल्हाध्यक्ष व वेगवेगळ्या आघाडीचे अध्यक्ष बैठकीत उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, नाशिक.
येणाऱ्या विधानसभा, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकाऱ्यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. त्याचबरोबर इतर अनेक विषय या ठिकाणी आजच्या या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये घेण्यात आले. प्रामुख्याने जो दिनांक 1 तारखेला सुप्रीम कोर्टाने जो निकाल या ठिकाणी उपेक्षित घटकांच्या बाजूने दिलेला आहे, त्या निर्णयासंदर्भात या ठिकाणी आज या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. जे राज्यभरामध्ये, देशभरामध्ये या वर्गीकरणाच्या संदर्भातील, क्रिमी लेअरच्या संदर्भातील विविध राजकीय पक्ष, नेते मंडळी, विविध सामाजिक संघटना यांच्या वतीने जो उहापोह या ठिकाणी देशभरामध्ये कालपर्यंत केला होता, काल मात्र त्या भारत बंदच्या माध्यमातून तो फुगा फुटलेला आहे. खऱ्या अर्थाने जो जो या ठिकाणी या आरक्षणाचा लाभधारक राहिलेला आहे, त्यातीलच अनेक लोकांना असं वाटतं की या ठिकाणी जो उपेक्षित घटक राहिलेला आमचा लहान भाऊ आहे, त्याला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. या अनुषंगाने या ठिकाणी अनेक सामाजिक किंवा आमच्याच भावबंधापैकी अनेक जण या ठिकाणी मतं व्यक्त करत असताना विशेष करून आजच्या या बैठकीमध्ये भूषणजी गवई यांचा या ठिकाणी खास करून उल्लेख केलेला आहे आणि त्यांचे विशेष असे आभारचा ठराव या ठिकाणी करण्यात आलेला आहे. कारण 7 न्यायमूर्तीपैकी एकमेव असे जज होते जे गवई साहेब होते. रासू गवई साहेब यांचे ते चिरंजीव यांनी जो त्या ठिकाणी जे मत आपलं व्यक्त केलं, निश्चित त्यांना या ठिकाणी सॅल्यूट आहे. समाजाच्या वतीने, लहुजी शक्ती सेनेच्या वतीने या ठिकाणी त्यांच्या आभाराचा, अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. मात्र निश्चित हा निर्णय झालेला असताना आपण पाहिलं तर आंध्र प्रदेश सरकारने हा निर्णय तात्काळ त्या ठिकाणी लागू केलेला आहे. इतरही राज्य त्या ठिकाणी हा निर्णय त्या ठिकाणी प्रत्येक त्या राज्यामध्ये घेण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी विचार करत असताना, कारवाई करत असताना मात्र महाराष्ट्र राज्यामध्ये कुठंतरी थोडंसं उदासीनता या सरकारच्या माध्यमातून वाटते. निश्चित आम्ही महायुतीचे घटक पक्ष आहोत, मात्र घटक पक्ष असताना या ठिकाणी आम्हाला पदापेक्षा आमच्या भावी पिढीचं भविष्य महत्त्वाचं आहे. त्याकरिता या ठिकाणी राज्य सरकारने तात्काळ हा निर्णय घ्यावा. आम्ही तुमच्याकडे आमदारकी खासदारकी मागायला आलो नाही किंवा इतर कुठल्या मंत्रिपदाच्या बाबतीत तुमच्याकडे आलो नाही, मात्र निश्चित ज्या लढा घेऊन, जो विषय घेऊन या ठिकाणी आपल्याशी आम्ही महायुतीमध्ये सहभागी झालेलो आहोत, तो विषय आपण तात्काळ या ठिकाणी निकाली लावावा, एवढीच विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सरकारला करतोय.